या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. राज्यातील महायुती सरकारचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी एका सभेमध्ये नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये असं वक्तव्य केलं होतं. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांना विचारलं असता पटोलेंनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर हल्लाबोल करत मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे खऱ्या अर्थानं संविधानिक व्यवस्थेचा अपमान आहे. नाभिक समाज महत्त्वपूर्ण घटक असून त्या समाजाचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करू. सरकारने देखील या संदर्भात गांभीर्यानं लक्ष घालून कारवाई करायला पाहिजे. या सरकारनं जनाची नाही तरी मनाची लाज बाळगायला पाहिजे, असा घणाघात नानाभाऊ पटोले यांनी केलाय.
मला वाटतं की एक मंत्रिपदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे खऱ्या अर्थानं संविधानिक व्यवस्थेचा अपमान आहे. उच्चवर्णीय लोकांमध्ये जी काय आता भावना आणि विशेष करून भाजपच्या लोकांमध्ये जी सुरू झालेली आहे, आसामचे मुख्यमंत्री यांनी तर सांगितलं की या मागासवर्गीय ज्या जाती आहेत या उच्चवर्णीयाच्या सेवेसाठी आहेत, यांना कुठलाही मनुष्यासारखा जीवन जगण्याचा अधिकार नाही, हे भाजपचे आसामचे मुख्यमंत्री म्हणतात. त्यामुळे आता भाजपच्या लोकांनी मागासवर्गीयांच्या बद्दल असं वक्तव्य करणं आणि त्या माध्यमातून एक वाद निर्माण करणं, न्हावी समाज हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, अशा या समाजाबद्दल कोणी असं वक्तव्य करत असेल आणि न्हाव्यांचा अपमान कोणी करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. सरकारने तातडीने त्या लोकांवर कारवाई करावी, पण मंत्रिमंडळामध्ये राहिलेल्या मंत्रिमंडळामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे सुद्धा घटना बाह्य आहे आणि घटनेचा या पद्धतीचा अपमान करण्याचा अधिकार ह्या मंत्र्यांना नाही, त्यामुळे आणि सामान्य माणसाला सुद्धा नाही. त्यामुळे या सरकारला जनाची नसेल तर मनाची लाज असेल तर या सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.